मैं जुन्नर पोलीस स्टेशनला आलात काय नेमकी तक्रार तुमची आहे काय काल रात्री मी जुन्नरवरून माझ्या घरी जात असताना आपटाळे गावामध्ये तर सर्वप्रथम एका अज्ञात महिलेचा मला फोन आला तर म्हटले का तुम्ही बातम्या करता मग जुन्नर मध्ये गाया कापल्या जातात त्याच्या बातम्या तुम्ही का करत नाही म्हटलो पोलिसांनी आम्हाला माहिती दिली तर आम्ही बातमी करू तर ती बाई जरा एकेरी भाषेमध्ये बोलायला लागलं आणि आवाजाचं जरा खरखर झालं ती भाषा थोडी दमदटीची होती तर म्हटलं असेल कोणाचा फोन वगैरे हो काय नंतर मी घरी जात असताना गोगरेवाडी गावापाशी पशी आल्या असता मला अक्षय बोर्डे याच्या मोबाईल नंबरवर मला फोन आला फोनवर आल्या आल्या काय रे लय माझा आलंय का आणि तू पत्रकार आहे ना कर रेकॉर्डिंग म्हटलं थांब रा म्हणलो मी रेकॉर्डिंग करतो तू म्हणतो तर रेकॉर्डिंग तुम्ही म्हणताय तर करतो तर त्याचं म्हणणं आहे का तुम्ही माझं बायकोची बातमी लावली माझ्या पोराचा व्हिडिओ लावला आता मला काही समजणच बाबा आता पोराचा व्हिडिओ मी तर काय आता काही काय मला माहीत बी नाही त्याची काय काय झालं बातमी तर काही केली नाही म्हटलं कोणती बातमी तो काय व्यवस्थित काय सांगत नव्हता नंतर ते सांगायला लागला का म्हटलं तीन वर्षापूर्वीची का हां म्हणलं म्हणलं आता काय झालं त्याचं त्याने मग तुम्ही माहिती घेतली का वगैरे घेतली का म्हटलो त्या विषयामध्ये असं होतं की त्याची जी पत्नी आहे रुपाली रुपालींनी केला होता त्या अक्षय वर्डेच्या विरुद्ध गुन्हा दाखल कुटोबी हिंसाचार फसवणूक वगैरे बरीच कलम होती शिवाय त्याच्याविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता एका व्यापाऱ्याकडे त्यांनी खड्डी मागितली होती त्याच्यानंतर एका याचं लग्न झालं असताना सुद्धा एका बलात्काराचा गुन्हा यांनी केला होता त्याचे बी गुन्हे विविध गुन्हे इथं दाखल झाले होते तर पत्रकार आहे म्हणून पोलिसांनी आम्हाला सांगितलं बात का बातमी करा प्रेस नोट दिली आता पोलीस काय प्रेस नोट देणार ते आपण बातमी करायची असते तर आम्ही त्या पत्नी बातमी केली त्याची जी पत्नी आहे रुपाली ती जी गावी राहते म्हणजे आता रात्री काय आम्हाला माहीत नाही तिचं माहेर आहे तिने आमच्याशी पत्रकारांशी कॉन्टॅक्ट केला व माझे काय काय अन्याय झाला आहे माझ्या आबी ती मला सांगायची तुम्ही या त्यासाठी तिने स्वतःहून बोलावलं तर आम्हाला तिचं घरं माहीत नाही काहीच नाही गेलो आम्ही तिथं तर तिचे वडील आले आम्हाला न्यायला आणि तिथं मी काय त्या बाईचा काय व्हिडिओ काढला नाही मी आपला बाहेर होतो दोन ती ती तीन पत्रकार होते त्यांनी व्हिडिओ वगैरे काढले हे प्रसारित झाले सगळं हे झालं मग आता तीन वर्षापूर्वी जे घटना घडलेली आहे त्याचा मनामध्ये याने राग धरला आणि मला म्हणतो का तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं वगैरे काय तर माझी काही चूक नाही पोलिसांनी जी बातमी दिली ती केलेली आहे आणि आम्हाला कशाला तुमच्या घरगुती विषयामध्ये आहे ना तुम्ही स्वतःहून बोलावता का अशा अशी अक्षयच्या विरोधात अक्षय कसा शो बघता जो पुरेला नेतो काय काय करतो सगळे त्या मुलीने व्हिडिओ आम्हाला दाखवले होते त्याच्यात आमची चूक काय आणि ती तिच्यात जबाबदारीने केले ना कुणी पत्रकार कोणाच्या घरात जाईल आणि बातम्या घेतल्या असं घरगुती होत नाही ती पत्रकार परिषद होती पण ठीक आहे तर त्याचं म्हणणं काय का जुन्नरमध्ये काय कापल्या जातात चल माझ्यासोबत आताच्या आता बर लोक काय तू पोलीस स्टेशनला जा कारण कर मी येतो नाही नाही जुन्नरमध्ये काय का म्हण लोक कोण कापते नाव सांग नाव बी सांगा ना आणि त्याची बोलण्याची पद्धत जे आहे ते सगळे दारू पिलेलं आहे तो शंभर टक्के मी सांगतो का तो दारू पिलेलाच होता आता तो विनाकारण घेण्या न देण्याचे काही पण आरोप करायचा किडनी विकले आता मी कधी काही म्हटलोच नाही त्यांनी किडनी विकली आणि विकले का काय मला काय माहिती का ना, ना मी बोललोच नाही विकल्या जर नसतील तर याला घाबरायचे काही कारण आहे तर इकडं खर्च झाला तुम्ही माझ्या घरी नाही आले नवरात्रीला आणि माझ्या घरी तुम्ही गणपतीला नाही आले अरे बु कशाला यायचं तुझ्या घरी गणपतीला ना मग तू रुसलाय का कारण रुसायचं गणपतीला आलो नाही ब त्याच्या घरी म्हणून रुसलंय काय वेगवेगळे विषय त्यांनी असे काढले आणि असलेला अशा शिवीगाळ करायला सुरुवात केली म्हटलो आता ठीक आहे ना तू देतोय शिव्यात आणि तोच म्हणतोय माझा आवाज रेकॉर्ड करा आणि बातमी बनव तू ठीक मग त्याचे जे झाला प्रकार त्यांनी सांगितलं का दोन दिवसात मी तुला दाखवून देतो आणि पोलिसांच्या नागी लागून बातमी करतो का अरे म्हणजे काय म्हणजे बातम्या करायच्या का नाही करायच्या कधी आम्हाला कधी सांगितलं का ही बातमी करा किंवा काय तू तू तर आज आजपर्यंत पोलिसांना शिवे देतोय पत्रकारांना शिवे देतो ठीक आहे तुझी काही बातमी जर दिली तर आम्ही केलीच असती ना नाही करायचं कारण काय आम्हाला तरी परत तू जाणीवपूर्वक जुना वगैरे त्याच्यावर जे गुन्हे दाखल झाले होते त्याचा राग मनामध्ये धरून आणि तो आता त्याची बायको आलेली आहे चांगली गोष्ट आहे ना तुम्ही एकत्र झाले आम्हाला आनंदच आहे तू जर सांगितलं असतं तुम्ही दोघांनी का बघ तो आता आमचं मिटलंय आमच्यात नव्हतंच जमत आम्ही केले एकमेकावर ही बातमी बंद करा तुम्ही असते ना आम्हाला काय करायचं आहे बाबा तुमच्यामध्ये हे करून आणि तुम्हीच दिली ना का आम्ही बळ आलो होतो तुमच्याकडे तर तसं न करता दमदाटीची भाषा उग्रीड भाषा वगैरे आणि ते त्याची जी आहे दा खायचे दात दाखवायचे दात जे खायचे दात त्यांनी दाखवले आणि तो सगळा व्हिडिओ त्यांनी सांगितलं म्हणून मी दाखवला जसाच्या तसा दाखवला आता मी इथं आलो सरांना भेटलो का सर हा एक गुन्हेगारी याच्यावर विविध गुन्हे हाफ मर्डरचे गुन्हेत आर्मॅटचे गुन्हेत यांनी तिकडं आळेपाट्याला एकाला अपहरण करून गाडीमध्ये मारलं होतं चाल त्या गाडीतून फेकून दिलं होतं म्हणजे हा काहीच दिसतोय तसा नाही हा दिसतोय हाडकोळा परंतु हा एक क्रिमिनल आहे मोठा हा बरोबर याचे तुम्ही जर नीट पाहिलं मला काही गरज नाही पण ह्याचं वेळ आली आणि मी काय त्याच्या पाठीमागं लागलो नाही मला काय करायचं आहे तू तुझं काम करतोय चांगलं काम करतोय आमचं काय म्हणणं आहे तर विनाकारण स्टंटबाजी करायचं याला त्याला धाका ठेवायचं काय ना काय चमकायसाठी एखाद्याला बांधमी करायची याचे उद्यो उद्योगच आहेत ना त्या संदर्भात मी आलो होतो की बाबा हा उद्या काही करील ना आता त्या काहीतरी काही महिन्यापूर्वी ते एक दुकानदार होता त्याच्यावर हा चाकू घेऊन मारायला आला होता वारक्याला काय झाले त्याच्यावर गुन्हा दाखल झाला म्हणजे हा येरावडा जेलला सतत पडीक असतोय त्याच्याविरोध कारवाई चालू आहेत तरी पण याला काही कायद्याचा दाख नाही हा उद्या काय करेल ना मी आम्ही पत्रकारिता करताना इकडे तिकडे फिरतोय हा येईल आमच्या गाडी घाईल गाडी घालील चाकू मारील करायचं काय ना आणि चुकीचं काय केलं आणि काय तुझ्या विरोधात बातमी केल्या दाखवून दे तीन वर्षी झाले काय तुझ्या विरोधात बातमी केल्या दाखवून दे ना एकतरी बातमी तुझ्या विरोधात केली कारण काय करायचं आहे आम्हाला तुझ्या भरपूर बातमी आहेत मग अशा पद्धतीचं तो हे करतोय त्यामुळे आम्ही पोलीस निरीक्षक किरण आवचर साहेब त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की बाबा साहेब असं असं झालं आणि तुम्ही हे बघा हे रेकॉर्डिंग आहे हे पुरावा आहे साहेबांनी दखल घेतलेली आहे आणि पुन्हा त्याच्यावर दाखल केलेला आहे एक अन्न महिला आहे आता कोण बाई ती काय मला माहीत नाही का काहीतरी ट्रू कॉलरला दिसतंय विजय बोसरे काय पण ती बाई बोलत होती आणि हा अक्षय बोरडे बोलतो या दोघांना गुन्हे दाखल झाले आहेत माझी पोलीस प्रशासनाला हा जोड विनंती आहे का साई हा जो आहे क्रिमिनल याला त्वरित पकडा आणि याला योग्य ते शासन करा काय याला फरकच पडत नाही जेलमध्ये गेला काय असं काहीतरी एक त्याला धाडा शिकवा कारण की मला असं वाटतंय का बाहेर जाऊ का नाही आता कारण की मग असं कळलं का त्याचे काहीतरी साथीदारी इकडे टिळणी होते काय चालले काय चालले जर उद्या काही झालं तर याला जबाबदार कोण आहे एस पी साहेबांनी याची दखल घ्यावी याचं जरा हे बघा सगळं काय चाललंय भक्त शिवभक्ताचा आव्हान यायचा सतत शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं लोकांना हे करायचं भावनिक करायचं ठीक आहे तर त्यानिमित्तानं मी ही दाखल करायला आलो होतो आणि पोलिसांनी माझी तक्रार नोंदून घेतली त्यामुळे मी पोलिसांचा आभार व्यक्त करतो कुठला गुन्हा दाखल झाला आता याच्यामध्ये विरुद्ध जो भारतीय न्यायसंहितेचं कलम तीनशे एक्कावन्नचं एक आहे आणि भारतीय न्यायसंहितेचं कलम तीनशे एक्कावन्न चार हे एक दोन कलम ही दाखल आहेत अक्षय बोराडे आणि एक अज्ञात महिला आहे या दोघांच्या विरोधात दाखल आहेत पोलीस म्हटले आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई आता करत आहोत अक्षय बोराडे यांच्यापासून तुमच्या जीवितला धोका अशी तेच आहे ना आता मग काय आता हे आलोय कसे झालं ना धोका आहे म्हणून तर आपण कडे आलोय साहेब हे याला एक जनावर आहे वेड झालेलं आहे पिसळलेलं याला तुम्ही कुठंतरी हे काय सार्वजनिक ठिकाणी हा फिरण्याच्या लायकीचं नाही याला पिंजऱ्यामध्ये ठेवलं पाहिजे नाही तर कुणाला चावल आणि याला फिकीर नाही आहे कुणाची काय बोलतोय त्याला पोलिस पण नाही पोलिसांची भीती राहिली नाही कुणाचीच भीती राहिली नाही मोकाटे की मोकाट कुठेतरी याला पायबंद घालणं गरजेचं आहे तेवढं असं आमचं म्हणणं